Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
मी इतकं 2015 पासून ते आतापर्यंत इतका व्यवसाय मॅन्युफॅक्चर उभा करायची सोपी गोष्ट नाहीये. थोडं ह्या लोकांनी म्हणजे इतका मला त्रास दिलेला आहे. व्यवसाय उभा करायचा त्याला भरपूर स्ट्रगल करावं लागलेलं आहे. सगळ्याची साथ मला लागलेली आहे, नातेवाईक म्हणा हे म्हणा. पण ह्या लोकांनी पूर्ण व्यवसाय अख्खं पूर्ण माझं दुकान पूर्ण नेलेलं आहे, खच्चीकरण केले. 2018 पासून कुठलं माझं सिबिल खराब असल्यामुळे कुठली बँक मला लोन देत नाही. नमस्कार, मी मीरा गुणेंद्र आखाडे, राहणार माढा, जिल्हा सोलापूर. माझं स्कूल युनिफॉर्मचं मॅन्युफॅक्चर 2015 पासून माढा या शहरामध्ये चालू केलेलं होतं आणि त्याच वेळेला माझं व्यवसायाच्या दृष्टीने चांगली वाटचाल चालत असतानाच मला सेलिंग एका साईडला आणि मॅन्युफॅक्चर एका साईडला, उद्योग जसा वाढत गेला तसं मी ते नियोजन केलं आणि सेलिंगचं एका साईडला आणि मॅन्युफॅक्चर एका साईडला त्याचं नियोजन केलं.
तुम्ही सुरुवातीला कुठे नियोजन केलात आणि कोण्या ठिकाणी केलात?
माढ्यामध्येच केलं. माढ्यामध्ये केल्यानंतर
कुणाच्या घरी केलात आणि दुकानाचं नाव काय आहे आणि दुकानदार मालकांचं नाव काय आहे?
आम्ही सेलिंग आहे ती माझ्या ह्याच्यावरती केलं, स्वतःचा माझा प्लॉट आहे. आणि त्याच्यानंतर 2017ला विशाल अर्जुन कदमचा गाळा आम्ही 15/7/2017ला ताब्यात घेतला. तो 4000 रुपये भाडं आणि 20,000 डिपॉझिट हे आमचं ठरलेलं होतं. त्यावेळेला आम्ही 1/7/17ला 10,000 डिपॉझिट कॅश स्वरूपात आणि भाडं 4000 रुपये अशा पद्धतीने आमचा तो ठरला. आणि 11 महिन्याचा करार त्यावेळेला आमचा लेखी झाला होता त्यांच्या सहीनुसार. आणि त्याच्यानंतर 19/8/2017ला त्याच्या हस्ताक्षरात विशाल अर्जुन कदम आहेत ना, त्यांनी व्यवसाय करण्यास माझी सहमती आहे तसं माढा नगरपंचायतीला त्यांनी तो अर्ज पण केला होता. माझा ह्या नंबरचा गाळा आहे तर तुम्ही व्यवसाय करायला काही हरकत नाही असं त्यांनी माढा नगरपंचायतीला दिलं होतं त्यांच्या साईनचं. पण त्याच्यानंतर माझे मिस्टर ज्या वेळेला रविवारच्या दिवशी यायचे गारमेंटमध्ये, त्यावेळेला त्यांनी प्रत्येक रविवारी आल्यानंतर ते काय म्हणायचे की मला पैशाची गरज आहे सर, मला थोडी मदत करा. मग प्रत्येक रविवारी आल्यानंतर त्याच विषयावर चर्चा म्हटल्यानंतर सर म्हटले एकच जाऊ दे, समोरचा व्यक्ती अडचणीत आहे, आपण त्यांच्या गाळ्यामध्येच काम चालू आहे तर जाऊ दे, असू दे. 5 लाखाचं कर्ज, मग कर्ज मागणीच्या फॉर्मवरती मी सह्या केल्या. मोहोळ युनियनचं त्यांनी कर्ज मागणीचा फॉर्म आणला आणि त्याच्यावरती मी सह्या केला. मग सह्या केल्याच्या नंतर बाकीचे लोक आजूबाजूचे म्हटले की आमच्या नावावर 18 लाख, दुसरे आणखीन एक जण आहे त्यांच्या नावावर 8 लाख, आणखीन एक व्यक्ती आहे त्यांच्या नावावर 6 लाख, असं बऱ्याच लोकांची नावं आम्हाला कळल्यानंतर आम्ही ठरवलं की द्यायचं नाही आपण. पण तसं न होता एक 4 दिवसानंतर त्यांना एका व्यक्तीने गाळ्यामध्येच कोंडलं, विशाल कदमला आणि उमेश केदारांना गाळ्यामध्ये कोंडलं. मग हे मला माहित झालं आणि त्याच्यावर त्यांनी कधीही चर्चा केली नाही, काय नाही. एक 2018 साली मग त्यांनी ऑटोमॅटिक माझ्या अकाउंटवरचे पैसे कट झाले.
मला 2000 टी शर्टची ऑर्डर आली होती, लोकनेते नांगर कारखाना. त्यांनी मला 1 लाख रुपये ॲडव्हान्स दिले होते, कॅश स्वरूपात 50,000, अकाउंटला 50,000. तर 20,000 त्याच्यातून मायनस झाले. त्यावेळेला आम्ही चेक केलं तर loan is recovery bank passbook print केल्यानंतर समजले की loan is recovery Mohol branch. मग त्यावेळेला आम्ही चौकशी केली तर लोन कसं, आम्ही डॉक्युमेंट्स यांनाच दिलेले होते, सह्या केल्या होत्या. तर त्यांना बोलल्यानंतर हो सर मी काढले म्हटले आणि 5 लाख रुपये काढले. तर म्हटले असं कसं काय, मॅडमला तुम्ही नेलं नाही बँकेत वगैरे? तर नाही म्हणे, तो बँक मॅनेजरच आमच्यात भाड्याने राहतो आणि सगळे स्टाफ वगैरे आमच्या म्हणजे संबंध चांगले आहेत. अहो पण तरी सुद्धा आज स्वतःची रक्कम जरी काढायची म्हटलं तरी सुद्धा तो व्यक्ती लागतो तिथं समोर. ते 5-5 लाख रुपये लोन कसं देतात? आम्हाला थोडंसं सरांना म्हटलं तुम्ही रविवारी या दुकानात. मग त्यावेळेला चौकशी केली असता तर नाही म्हणे मी 5च लाख काढले, हप्ता किती आहे तर 7,000 आहे हप्ता असं बोलले. सर म्हटले की 4,000 आम्हाला भाडं आहे, 3,000 तुम्ही अकाउंटला मॅडमच्या टाकत जाऊ, म्हणजे 7,000 हप्ता जाईल म्हणे कंटिन्यू, असं व्हायला नको, माझी मुलं शिकतात. आम्ही बँकेत चौकशी केली तर ते बँकवाले आम्हाला कुठलीही माहिती द्यायला तयार नव्हते, सांगत नव्हते. आणि ज्या वेळेला बरेच दिवस त्यांनी भरले नाहीत पैसे, 2-4 वेळा आम्हीच बँकेमध्ये भरले पैसे. ज्या वेळेला मला कुठून तर अकाउंटमधून ऑर्डरचे पैसे यायचे ना 10,000 20,000, ते मायनस व्हायचे. ते आम्हाला समजले की आता हे बँकेत व्यवहारच करायला नको. आम्ही वारंवार त्यांना सांगायचे मी भाडं घ्यायला आल्यानंतर की पप्पा तुम्ही भरा हे पैसे, माझी मुलं शिकतात. तर त्यांनी कुठल्या गोष्टीकडे दुर्लक्ष पूर्णपणे केलं आणि कधी एकही हप्ता भरला नाही. आणि त्याच्यानंतर मला बँकेच्या लोकांचे दबाव यायला लागले, नोटीस यायला लागले की तुम्ही बँकेचे भरा. मग त्यावेळेला त्यांचे माझे वाद व्हायचे, तुम्हाला घेताना मी दिसले नाही आणि आता कसं काय तुम्ही मला कर्ज मागायला येऊ शकताय. आणि बँकेत मी चौकशा करायचे यायचे तर बँकेचे लोक पूर्ण म्हणायचे की नाही तो टेबलचा माणूस नाही, किती काढले ते सुद्धा माहित नाही. पण ज्या वेळेला मला सेटलमेंट झालं, त्यांनी म्हणजे म्हटलं की नाही ते भरणार आहे पूर्ण रक्कम, बऱ्याच लोकांचे भरलेले आहे. तर मला सांगितलं की मोहोळच्या कोर्टामध्ये मॅडम तुम्ही या. आता एवढं झालंय तर कुठून तरी ह्याच्या डोक्याला आपलं कमी टेन्शन, बिझनेसचं टेन्शन, त्यापेक्षा जाऊ देत म्हटलं, भरते तर भरू देत. आम्ही आलो तर ते ऍक्च्युली फॉर्म सही करून घेतला आणि आता 5,000 भरतो म्हटले. मला सकाळपासून 5 वाजेपर्यंत संध्याकाळपर्यंत माढा मोहोळ पोलीस ह्याला कोर्टात थांबवून घेतलं आणि शेवटी 5 वाजता आले आणि 5,000 भरले त्या फॉर्म बरोबर. पण तो फॉर्म मला कशाचा आहे ते माहित नव्हतं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे बाकीची रक्कम भरतो. पण तो फॉर्म रेग्युलर मध्ये नसताना तो OTS केलेला फॉर्म होता. हे मला नंतर बऱ्याच दुसरं मी जेव्हा बँकेचं लोन काढायला गेले तेव्हा मला समजलं की हा OTS केलेला फॉर्म आहे, मॅडम तुम्हाला लोन भेटत नाही कुठं. मग तसं झाल्यानंतर परत मला 2024ला 15/3/2024ला राजकीय लोकांचे मला दबाव आणायला लागले. त्या दिवशी 15/3/2024ला त्यांनी येऊन अगोदर भांडण केलं. 3 व्यक्ती आले होते दुकानामध्ये आणि त्यांनी वाद घातला की उद्याच्या उद्या गाळा खाली करायचा, मी कुलूप लावेन, सामान फेकून दे. म्हटलं माझं लोन भरायचं, मला फसवलंय तुम्ही.
तर त्यांनी तसं काहीही गोष्ट ऐकली नाही. त्यावेळेला मी अनुसूचित जाती जमातीकडे मी अर्ज केलेला होता की त्या व्यक्तीविरोधात 15/3/2024 ला ते केल्यानंतर मी तक्रारी अर्ज केला होता. तर त्यांच्या चौकशी करून त्यांना डिव्हाइस मार्फत 149 नोटीस जारी केलं होतं. एक 4 महिने गप्प बसले आणि डिसेंबर पासून परत मला उमेश केदार आणि विशाल कदम वारंवार त्रास द्यायला लागले दुकानात येऊन. शक्यतो विशाल कदम उमेश केदारांना दुकानात पाठवायचे की गाळा खाली करायला सांगा त्यांना, आम्ही सामान फेकून देईन, मी ह्या राजकारणी लोकांना ऑफिसला गाळा दिलेला आहे. मग त्या व्यक्तींना मी ज्यांची नावं सांगितले त्यांना मी विचारलं की तुम्ही बाबा तुमच्या जर बहिणीला असं केलं असतं तर तुम्ही काय केलं असतं, मला ह्यांनी फसवलेलं आहे. तर ते म्हटले मॅडम आम्हाला नाही, त्यांनी आम्ही घेणार पण नाही म्हटले, तुमचं माहित आहे प्रकरण सगळ्यांनी त्यांनी फसवलेलं आहे ते. मग तसं झाल्यानंतर त्यांनी डिसेंबरमध्ये 30-31 डिसेंबरला उमेश केदार आणि विशाल कदम यांनी माझ्याशी वाद घातला. त्याच्यानंतर 8 जानेवारीला, 10-11 जानेवारीला आणि 14 जानेवारीला मी कामानिमित्त दुकानाच्या बाहेर गेले असता माझ्या दुकानासमोर 2-2 टिपर मुरुम टाकला. मुरुम टाकल्यानंतर मी अक्षरशः डिप्रेशन मध्ये गेले. 2018 पासून ते आतापर्यंतच माझी मुलं उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी आहेत आणि त्याचा खर्चही वाटतं तितकं सोपं नाही सर, की त्यांनी मला इतकं अडचणीत आणलं. हा स्कीमचं प्रकरण वापरतो आणि मी पतसंस्थेचे पैसे वापरते. इतकं डिप्रेशन मध्ये गेलं आणि मी त्यावेळेला पॉइझन घेतले. माझे मिस्टर घरी नसताना, माझी मुलं नसताना बाहेरगावी शिकते ती. माझे मिस्टर बारामतीला आहेत, मुलगा पुण्यामध्ये आहे, मुलगी बारामतीला आहे. मी एकटी घरात असताना त्या डिप्रेशन मध्ये मी हॉस्पिटलमध्ये मला शेजारच्या लोकांनी नेलं. शेजारच्या लोकांनी मला ऍडमिट केलं, सरकारी हॉस्पिटलमध्ये नेलं. त्याच्यानंतर मला सोलापूरला हलवण्याचं सांगण्यात आल्यानंतर माझ्या मिस्टरांनी बाकीच्या लोकांनी हे केलं की मस्के हॉस्पिटलमध्ये मला ऍडमिट केलं. एक 10 ते 12 दिवस मी त्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते आणि त्याच्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, त्यांना अरेस्ट केलं किंवा काही केलं त्याची काहीही कल्पना आम्हाला नाही. पण त्याच्यानंतर त्यांनी माझे काय केलं, 26/4/2025 ला त्यांनी माझी दुकानात गाडी होती ऍक्टिवा, ती गाडी पहिल्यांदा काढून फेकली. शेजारच्या दुकानातून एंट्री केली, त्यांच्याच ते दुकान आहे लुणावत किराणा म्हणून त्यांना तो भाड्याने गाळा दिलेला आहे, संतोष लुणावत. त्यांच्या गाड्याची चावी घेतली आणि पत्रे काढले दुकानाचे एका साईडचे आणि तिथून माझी पहिल्यांदा गाडी काढून फेकली बाहेर. गाडी काढून फेकल्यानंतर मला ते दिसले. दिसल्यानंतर मी माढा पोलीस स्टेशनला गेले की माझी गाडी काढून फेकलेली आहे आणि चोरी पण झालेली असेल सर, तुम्ही ते बघा. तर त्यावेळेला मला त्यांच्याकडून उत्तर आले की सर मॅडम चोरी कुठे झाली, तुमचं गाडी तर बाहेर काढून फेकली, पण बंद खोलीतून गाडी बाहेर आली कशी ह्याची चौकशी करायला पाहिजे होती. तर ऍक्च्युली तसं न होता त्यांनी दुर्लक्ष पूर्णपणे केलं. उलट मुलाच्या नावावर गाडी असल्यामुळे मी घाबरले, ह्या गाडीचा गैरवापर करतील, आधीच तर ह्या लोकांनी फसवले आम्हाला, मी एकटी लेडीज आहे. आणि मग माढा पोलीस स्टेशनचे 2 पोलीस मला माझ्याबरोबर DYSP सुद्धा भेटले होते त्या काळात मी, आणि माढा पोलीस स्टेशनचे 2 पोलीस माझ्याबरोबर पाठवले आणि ते गाडी घरी घेऊन जावं म्हटले मॅडम. गाडी घरी घेऊन गेल्यानंतर मी त्यांना माझा माल 25/4/2025 ला मी त्यांना म्हणजे असं सांगितलं की बाबा तुम्ही गाडी काढून फेकलेली आहे आणि माल पण चोरीला गेलेला आहे, जाण्याची शक्यता आहे, तर त्याची तुम्ही अशी पूर्णपणे जरा चौकशी करा. तर त्यांनी कुठलीही चौकशी केली नाही. म्हणजे 25 तारखेच्या अर्जाची कुठलीच त्यांनी दखल घेतली नाही, 26 तारखेच्या अर्जाची घेतली नाही. शेवटी गाडी मी घरी घेऊन आले आणि त्याच्यानंतर 3 जूनला त्यांनी, मी कामानिमित्त बाहेर दुकानासमोरून जात असताना रस्त्याने त्यांनी माझं अख्खं दुकान पूर्ण खाली केलेलं दिसलं. अर्धवट शटर होतं. त्या दुकानामध्ये विशाल कदम आणि प्रमोद केदार हे 2 व्यक्ती होते. त्यावेळेला मी दुकानात घुसले आणि तेव्हा विचारले की माझा माल कुठे आहे, तर ते दोघं तिथून पळून गेले. पळून गेल्यानंतर मी माढा पोलीस स्टेशनला अर्ज दिला, 112ला कॉल केला, तिथं पण तक्रार दाखल केली आणि त्याच्यानंतर माढा पोलीस स्टेशनला त्यांच्या विरुद्ध मी तक्रार केली होती 3/6/2025ला. तर त्यांनी माझी कुठलीही दखल घेतली नाही किंवा तिथं चोरी झाली म्हणून आज त्यांनी 1 महिन्यापूर्वी अर्ज दिला होता की बाबा 20 ते 30 लाखाचा माल आहे दुकानात, आता तर पूर्ण दुकान गेलेलं आहे, तर त्याची कुठलीही दखल घेतली नाही. आणि त्याच्यानंतर मी वरती तक्रारी केल्या, DYSP, SC, ST, DIG, IG कडे तक्रार केल्या. आणि त्याच्यानंतर मी 25 जुलैला उपोषणाचं नोटीस, 1 ऑगस्टला उपोषणाला बसण्याचं नोटीस मी द्यायला गेल्यानंतर मला पोलिसांनी किंवा PI सांगितलं की मॅडम आपण त्यांच्यावरती गुन्हा दाखल करणार आहे, तर कशाला देताय. शेवटी आम्ही प्रशासनाला सहकार्यच करण्याची भूमिका ठेवलेली आहे, सुरुवातीपासून विश्वास ठेवलेला आहे न्यायावरती. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला 2-4 दिवस हे केलं, आज या उद्या या, ते सर नाहीत, माढा बीटचे शिंदे नाहीत. मग 2 ऑगस्टला त्यांनी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर त्याचा पंचनामा होणं फार गरजेचं असते. कुठलीही चोरी झाली तर गुन्हा दाखल होतो किंवा गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याचा पंचनामा सुद्धा होतो. तर ऍक्च्युली तसं न होता त्यांनी पंचनामा तर केलाच नाही. मग मी रजिस्टर पत्राने आत्मदहनाचा 15 ऑगस्टच्या दिवशी आत्मदहनाचं मी नोटीस पोस्टाने पाठवली रजिस्टर करून. आणि त्याच्यानंतर त्यांनी मला 13 ऑगस्टला कॉन्टॅक्ट केलं की मॅडम तुम्ही या आणि पंचनामा करायचा. मग त्यावेळेला 14 ऑगस्टला त्यांनी पंचनामा केलेला आहे माझ्या दुकानाचा. पण त्या दुकानात ज्या वेळेला मी 3 ऑगस्टला पाहिलं होतं तर अख्खं दुकान पूर्ण खाली होतं. पण आता मी त्या दिवशी गेल्यानंतर थर्माकॉलची डिश त्या दुकानात पूर्णपणे भरलेली आहे. म्हणजे हे किती अन्याय आहे. अख्खं दुकान म्हणजे चोरी म्हणजे काय, एक दोन वस्तू चोरी नेलेली नाही असं नाही, अख्खं पूर्ण दुकान खाली केलेलं आहे. फक्त 4 भिंती त्या दुकानामध्ये ठेवलेल्या आहेत. बाकी सगळं पूर्ण त्यांनी कार्पेट पासून ते शॉप ऍक्ट सगळं म्हणजे पूर्ण नेलेलं आहे. एका उद्योजक महिलेला पूर्णपणे ह्यांनी रस्त्यावर आणलेला आहे. इतकं स्ट्रगल करून इतकं व्यवसाय उभारलेला होता, पण त्या व्यवसायाचं ह्या लोकांनी मला पूर्ण इतकं आत्महत्याचा तर मी प्रयत्न केला 14 जून 2025 ला, पण आता तर पूर्ण कुटुंबाला ह्यांनी वेठीस धरलेला आहे. आणि माढा शहरामध्ये माझे मिस्टर बारामतीला राहतात, मुलगी बारामती, मुलगा पुण्यामध्ये राहतो, मुलगा UPSC करतो, MBA करतो, मुलगी IT इंजिनिअरिंगला आहे, माझे मिस्टर शिक्षक आहेत आणि मी एकटी माढ्यामध्ये राहते. ह्या लोकांनी दुकानासमोर मुरवून टाकला. गव्हर्नमेंट म्हणते की नोकरीच्या पाठीमागे लागू नका, व्यवसाय करा. अहो व्यवसाय करणारा मी SC कॅटेगरीचे, हिंदू महार या कॅटेगरीचे आहे. मी इतकं 2015 पासून ते आतापर्यंत इतकं व्यवसाय मॅन्युफॅक्चर उभा करायची सोपी गोष्ट नाहीये. इतकं पूर्ण माझे मिस्टर, मुलं बाहेर गावी असताना एकट्या लेडीजनी माझ्या बरोबर अनेक लोक जगतात आणि एवढं ह्या लोकांनी म्हणजे इतका मला त्रास दिलेला आहे. व्यवसाय उभा करायचा त्याला भरपूर स्ट्रगल करावं लागलेलं आहे, सगळ्याची साथ मला लागलेली आहे, नातेवाईक म्हणा हे म्हणा. पण ह्या लोकांनी पूर्ण व्यवसाय अख्खं पूर्ण माझं दुकान पूर्ण नेलेलं आहे, खच्चीकरण केले. 2018 पासून कुठलं माझं सिबिल खराब असल्यामुळे कुठली बँक मला लोन देत नाही. मी पतसंस्थेचं लोन हार मानली नाही, पतसंस्थेचं लोन वापरून मी दुकान तिथपर्यंत आणलं. पण आता त्यांनी पूर्ण दुकानच हे केलंय, माझ्या पूर्ण मनाचं खच्चीकरण झालेलं आहे. आज गव्हर्नमेंट म्हणते की व्यवसाय उद्योजका बना. आज ह्या कॅटेगरीच्या महिलाला उद्योजका बनता बनता पूर्ण पूर्ण इतकं स्ट्रगल करून इतक्यापर्यंत आलेले, पूर्ण यांनी रस्त्यावर आणलेलं आहे. कसं व्यवसाय कसा उभा राहणार सांगा. त्यांनी माझं पूर्ण कुटुंब आणि मला इतकं म्हणजे फिरून आत्महत्या करणाऱ्याला ह्या लोकांपासून मला भीती तर आहेच. शासनाने महिलांसाठी 50% आरक्षण, प्रत्येक गोष्टीला महिलाला सक्षम उद्योगधंद्यामध्ये 50% सबसिडी, अशा प्रकारच्या स्कीमा वगैरे जी काय आहे ते काढलेलं आहे. पण खरंच तिथपर्यंत पोहोचतात का हो? हा, लाडकी बहीणसाठी सरकार बनलंय, पण त्या लाडक्या बहिणीला खरंच न्याय मिळतोय का हो? हा, तो 1500 रुपये तुम्ही लाडक्या बहिणीला देता, मी नाही का तुमची कोणाची लाडकी बहीण? हा, मी व्यावसायिक आहे, व्यावसायिकाला मी तुमचं कुठली स्कीम घेतली नाही, कुठले काय नाही, स्वतःच्या खर्चावरती स्वतःच्या घरच्या भांडवलाने मी व्यवसाय उभा केला. तर त्या व्यवसायाला आहे ते तुम्ही रात्रीच दिवसा सगळं कष्ट करून सुद्धा तुम्ही पूर्ण गुंडाळून भरून नेता.
इतकं म्हणजे महिलांवर इतका अत्याचार आहे. जी कोण आहेत, मी रुपालीताई चाकणकरांना माझा एक प्रश्न आहे की तुम्ही महिलांसाठी काम करता का एका पक्षाचं काम करता? आज एक महिला 6 महिने झालं, मग प्रत्येक तुम्हाला पत्रव्यवहार केलेले आहेत, मेल केलेले आहेत, प्रत्येक पोलीस स्टेशनला DYSP, SP, collector सगळ्यांकडे मी पाय झिजवते, तर तुम्ही कुठल्याही गोष्टीचा मला न्याय देईनात. मग तुमच्या मी नाही का लाडकी ह्या गव्हर्नमेंट सरकारची? का लाडक्या बहिणी फक्त 1500 रुपये देऊन मतदान घेतात त्यावेळेलाच त्या लाडक्या आहेत? आम्ही नोकरीवाले आहेत किंवा माझे मिस्टर गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, मी तुमच्या 1500 रुपयात नाही, पण मी स्वतः खर्च व्यवसाय उभा केलेला आहे, त्यांच्यासाठी मी 4 लोक कामाला मी जगवते, त्यांची नाही का मी लाडकी बहीण? का आम्ही कॅटेगरीचे लोक आहे म्हणून आज हे महार ह्या कास्टचे आहे त्याच्यामुळे तुम्ही आमच्याकडे दुर्लक्ष करता का? का त्या लोकांनी पुढे यायचं नाही? का त्या लोकांनी व्यवसाय करायचा नाही? त्यांनी समाजात काय कुठली प्रगती करायची नाही का? हे खच्चीकरण आहे. तर तुम्ही हे जे म्हणजे कोणाला, मी खासदार साहेबांना कॉल केला, आमदार साहेबांना फोन केला. आज आमदार खासदारची जर बहिणीवर असा अन्याय अत्याचार झाला असता तर गप बसले असते का हो? मला हा प्रश्न आहे. खासदार साहेबांना मी वारंवार कॉल केलेला आहे, त्यांचा मला रिप्लाय नाहीये. आमदार साहेबांना कॉल केला तर आमदार साहेबांचे 6 महिने झालं मला त्यांचे पीए तिथपर्यंत पोहोचू देत नाहीत, खोटी माहिती देतात की आज आमदार साहेब इकडं आहेत तिकडं आहेत. मग मी तुमची लाडकी बहीण नाही का? का एखाद्या राजकारणी लोकांची जर श्रीमंत घराण्यातली जर असती तर तिचा तुम्ही तिला न्याय दिला असताना, एक कॅटेगरीची महिला असल्यामुळं तुम्ही तिच्याकडे दुर्लक्ष करणार आहेत का? गव्हर्नमेंटनी इतक्या 50% आरक्षण महिलांना म्हणता, खरंच आरक्षण भेटत नाही का तुमच्या लोकांसाठी आहे? कॅटेगरीच्या महिलांना त्याचा फायदा नाही का? आज माझं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त केलेलं आहे. हे माझं मी पूर्ण रुपालीताईंना माझा एक प्रश्न आहे की माझ्याकडे तुमचं लक्ष आहे का नाही? मी तुम्हाला तक्रारी केलेल्या आहेत, त्याचा काय पाठपुरावा केलाय, मला त्याचा मेल नाही, काही नाही. किंवा का हो तुम्ही रुपालीताईंना माझा एकच प्रश्न आहे, तुम्ही एका पक्षाचं काम करताय का पूर्ण राज्यातल्या महिलांचं काम करताय? पूर्ण पक्षाचं काम करता का माझ्या फक्त महिला आयोगाचे सगळ्या नेहमी अपेक्षेने बघतात? हे जे महिला आहेत ना अपेक्षेने तुमच्याकडे बघतात. तुम्ही माझ्या पत्राचं उत्तर नाही किंवा कुठलं इंटिमेशन नाही का? असं का मागासवर्गीय आहे म्हणून असं दुर्लक्ष? एखाद्या खासदार आमदाराची जर बहिणीवर असा अन्याय अत्याचार झाला असता तर तुम्ही तातडीने त्याच्यावर काय ती कायदेशीर कारवाई केली असती. आज 6 महिने झालं मी न्यायासाठी तरसते, वन वन भटकते, त्याचं काय? एक.
जोपर्यंत मला न्याय भेटत नाही, जोपर्यंत मी अन्याय सहन करते, माणसं म्हणतात ना, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा तो गुन्हेगार असतो. तर त्या पद्धतीचे मला असं कुठं तर माझ्यासारख्या दुसऱ्या कोणावर अन्याय होणे, अत्याचार होणे, त्यासाठी मी हा प्रश्न गव्हर्नमेंटला, शासनाला विचारते. मुख्यमंत्र्यापर्यंत मी तक्रारी केलेल्या आहेत त्या. तर त्याचं फक्त मतदान आल्यानंतरच तुम्ही येणार आहेत का? तेव्हाच तुम्हाला हे महिला उद्योजका वगैरे दिसणार आहेत का? मी जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी तुमच्या दारात न्यायाची भीक मागत आहे. तर तुम्ही ह्याच्यावर पूर्णपणे विचार करायला पाहिजे. जर मला न्याय नाही भेटला तर मी पण कोल्हापूरला, मुंबईला इथं मी न्यायाची भीक मागणार आहे. तर ह्याच्यावर तुम्ही जोपर्यंत आरोपीवर कडक कारवाई होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. जोपर्यंत त्या लोकांवर कडक कारवाई होत नाही, जोपर्यंत माझं आर्थिक नुकसान झालेलं आहे त्याची पूर्णपणे भरपाई होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आणि त्या लोकांकडून मला भीती आहे, ते माझ्या जीवाचं काहीही बरं वाईट करू शकते ती. आज माझं आत्महत्या, मी पॉइझन घेतलं तरी सुद्धा त्यांनी माझं दुकान पूर्ण लुटलेलं आहे, चोरलेलं आहे. मला जीव मारायला काहीच त्यांच्यासाठी जास्त काही कष्ट करावे लागणार नाही. मी एकटी राहते, त्याच्यामुळे माझ्या जर जीवाला काही धोका असेल तर पूर्ण उमेश केदार आणि विशाल कदम हे दोन व्यक्ती जबाबदार असतील. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, 2 ऑगस्टला मी चोरीची तक्रार दाखल केली. 2 जूनला तक्रारी अर्ज केला आणि 2 ऑगस्टला त्यांनी माझी तक्रार घेतलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे. मग एवढा कालावधी का लावला त्यांनी 2 महिन्याचा? का? त्याचं रिझन काय? म्हणजे चोरी ज्यांनी केलेली आहे त्याचं पूर्ण जी काय पुरावा नष्ट करायला त्यांना कालावधी दिला की काय, हा मला प्रश्न पडतोय. माझी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार, फडणवीस साहेबांना माझी एक मनापासून एक विनंती आहे, एक लाडकी बहीण, एक कळकळीची विनंती करते की मी तुमची लाडकी बहीण नाही का? आज त्यांनी माझं पूर्ण संसार उद्ध्वस्त केलेला, माझ्या नावावर कर्ज काढलं, मी दुकान उभा केलेलं ते दुकान चोरलं, तर त्या न्यायासाठी मी भीक मागते. मी तुमची लाडकी बहीण नाही का? त्याचा मला न्याय पाहिजे आणि जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही.